naru, vishal आणि balaji या तीन मुलांना किंवा युवकांना कोल्हापूर जिल्ह्यातील बरेच लोक ओळखत असतील किंवा महाराष्ट्र राज्यात देखील त्यांना ओळखतात. हे लोक कॉमेडी रील्स करत असतात. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, आपण अनेक रील्स बघत असतो. रील्स, शॉर्ट्स अशा गोष्टी आपण सोशल मीडियावरती बघत असतो. दिवसभर कामाचा कंटाळा आलेला असतो किंवा एक घटकाभर मनोरंजन व्हावं या हेतून माणूस स्क्रोल करत बसलेला असतो रील्स आणि ते बघत असतात. काही दिवसापूर्वी ह्या तिन्ही मुलांच्यावरती कारवाई झाली. कारवाई म्हणता येणार नाही, पण त्यांना समज दिली गेली आणि ती समज ही त्यांच्या रील्समधील अपशब्दांच्या बद्दल होती. अपशब्द म्हणजे काय, तर काही शिव्या, काही दूषणं अशाबद्दल ती समज दिली गेली आणि त्यानंतर त्यांनी ते शिव्या देणं वगैरे टाळलं, बंद केलं. मग असं केल्यानंतर आणखीही काही दिवसांनी कालच त्यांच्या वॉलवरती किंवा त्यांच्या फीडमध्ये त्यांनी एक रील अपलोड केली आणि त्यामध्ये अनेक लोक महाराष्ट्रात कसे शिव्या देतात मराठीमध्ये ते देखील दाखवलं आणि खालच्या बाजूला ह्यांचे फोटो होते. असं असा तो रील होता. तो रील पाहिल्यानंतर लक्षात आलं की बाबा अनेक मोठ्या लोकांच्यावर मोठे लोक ही अशीच काही शिव्या देतात, अपशब्द वापरतात, दूषणं देतात, तर त्यांच्यावरती काही कारवाई झाली नाही. पण दुसऱ्या बाजूला ह्या सर्वसामान्य मुलांच्यावरती कारवाई झाली. कारवाई म्हणण्यापेक्षा त्यांना माफी मागावी लागली आणि पुढं त्यांचा तसा कंटेंट निर्मितीचा उद्योगच बंद झाला. मराठी भाषेला नुकताच अभिजात दर्जा मिळालेला आहे, पण मराठी ही समजून घेण्यासाठी, मराठी भाषा समजून घेण्यासाठी आपण कुठंतरी कमी पडतोय का असं आपल्याला वाटू लागलेलं आहे. होतं काय की शिव्या किंवा अपशब्द ह्यांच्याबद्दल फार वाईट असं काहीतरी आहे असा विचार करण्याचं काहीही कारण नाही. नॉर्मल नॉर्मली लोक जी सर्वसामान्य लोक आहेत, ज्यांच्यावर अति संस्कार झालेले नाहीत, अशी लोक रोजच्या शिव्या ह्या ऐकतच असतात किंवा ते एकमेकांना शिव्यांची मुक्त हस्ते देवाणघेवाण चालू असतं. त्यामध्ये इतकं वाईट वाटून घेण्याचं आणि ह्यातून असं समाजाचं काहीतरी नुकसान होणार आहे असं इतकं नुकसान होण्यासारखं देखील काही नाही असं वाटतं.
मात्र दुसऱ्या बाजूला शिव्या कशा समजून घ्यायच्या, तर शिव्या कधी कुणाला देतात? शिव्या फार कोणतरी विरोधक असेल आणि त्याला फार रागानं आपण देतो, पण दुसऱ्या वेळेला दुसरी बाजू त्याची शिव्यांची अशी आहे की मी आणि माझा एक दुसरा मित्र आहे, जिवलग मित्र आहे, तर जिवलग मित्राला आपण शिव्या देऊन बोलवत असतो आणि हा नॉर्मली प्रकार असतोच लोकांच्या. त्यात त्या मित्रालाही काही वाईट वाटत नाही आणि आपल्याला तर वाईट वाटण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे तो दुसरा मित्रसुद्धा फार त्याला शिव्यामुळे दुःख झालंय आणि त्यानं काही गळफास लावून घेतला आहे किंवा त्यानं आपला खून केला आहे असं कधी फारसं होत नाही. त्यामुळे शिव्या हे ही समजून घेण्याची गोष्ट आहे. म्हणजे कसं, तर आता ही तीन लोक जे आहेत, balaji, naru, vishal वगैरे, ह्या तीन लोक हे तीन लोक जेव्हा शिव्या देतात ते एंटरटेनमेंट पर्पजसाठी. त्यांचा पर्पज काय आहे की लोकांचं मनोरंजन करणं हा त्यांचा पर्पज आहे. त्यामधून ते कुठलंही कुठलीही धार्मिक तेढ निर्माण करत नाही, कुठलं कुणाला चिथावणी देत नाही किंवा कुणाला आणखी कशासाठी प्रवृत्त करतायत असं देखील दिसत नाही. म्हणजे अभिनेते जसं गुटखा खावा म्हणून सांगतात तसं काही हे प्रमोट करताना दिसत नाही. त्या शिव्यांमधून काही प्रमोट होतं हे दिसत नाही. ते शिव्या कोणाला देतात तर ते आपापसातच तिघांच्यामध्ये शिव्या देऊन खेळतात किंवा कुठल्या तरी तिसऱ्या गोष्टीला शिव्या देतात, माणुसकीला वगैरे. तर ह्यामध्ये भावना कोणाच्या दुखवण्याचा संबंध नाही असं वाटतं. आणि जर आपसात समजुतीने शिव्या दिलेल्या असतील आणि त्याचा पर्पज एंटरटेनमेंट असेल, जर त्या शिव्या देण्याच्या मागे कुठलाही वाईट मोटिव्ह नसेल किंवा इंटेन्शन नसेल तर त्या शिव्या ह्या शिव्या धरायच्या कशा हा प्रश्न तसा निर्माण होतो. त्यामुळं सगळ्यात पहिला महत्त्वाचं काय असेल तर ती मराठी भाषा आपण समजून घेणे. मराठी भाषा मराठी भाषा किंवा मी मराठी वगैरे म्हणणं इतपत ठीक आहे, त्याचा अभिमान असणं सुद्धा चांगलं आहे. पण दुसऱ्या बाजूला मराठी भाषा ही वेगवेगळ्या मार्गानं समृद्ध झालेली आहे. वाक्प्रचार आहेत, म्हणी आहेत, अनेक सिनेमे यापूर्वी देखील आपण पाहिलेले आहेत. एक सिनेमा तुम्हाला फार जुन्या काळातला आहे पण चांगला ह्या विषयाशी रिलेव्हंट आहे म्हणून तुम्हाला सांगतो. राजा गोसावींचा सिनेमा आहे, असला नवरा नको ग बाई. त्यामध्ये ते सारखं त्यातली एक घटना अशी आहे की म्हणजे सीन असा आहे की राजा गोसावी हे सारखं आयला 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 असं आयला म्हणत असतात. त्यावेळी ती जी अभिनेती अभिनेत्री आहे ती आक्षेप घेते, आयला आयला काय म्हणताय सारखं, आयला ही शिवी का देत आहे, किंवा तिला वाटतं की शिवीच देते. तर ते आयला हा शब्द कसा भारदस्त भारदस्तरित्या कसा वापरला जातो आणि आयला ह्या शब्दामुळं कसं एखाद्या वाक्याला वजन प्राप्त होतं हे ते सांगत असतात राजा गोसावी.
तो व्हिडिओ, तो सिनेमा जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला काय म्हणायचं आहे मला नेमकं ते कळालं असेल. जर कुणी तुम्ही आपल्यापैकी सिनेमा बघितला नसेल तर तो यूट्यूबवरती आहे अवेलेबल, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा बघा. फारच सुंदर, अप्रतिम, नाद्याबाद पिक्चर आहेत आणि मजा येते. तर आता परत मूळ विषयाकडे येऊ. दुसऱ्या बाजूला काही अभिनेते असे आहेत, त्यांनी आपली अक्षरशः नग्न फोटो टाकलेले आहेत इंस्टाग्रामवर. रणवीर सिंहनं शूटिंग केलेलं होतं मध्यंतरी, न्यूड फोटो ते टाकलेले आहेत. मग आता त्यांच्यावरती कारवाई नाही. आता त्याचा माफीनाम्याचा व्हिडिओ येणार का? तर नाही, किंवा येऊही शकेल. दुसऱ्या बाजूला मराठीतले देखील सिने अभिनेते काही आहेत, ते सुद्धा काही व्हिडिओज करत असतात, निर्मिती व्हिडिओंची निर्मिती करत असतात, त्यामध्ये देखील शिव्या मुक्तपणाने दिल्या जातात. मग त्यांच्यावर कारवाई नाही, पण ह्या सर्वसामान्य लोकांच्यावरती कारवाई आहे असंच प्रथम दर्शनी आपल्याला दिसतं. एकाला एक न्याय आणि एकाला दुसरा न्याय असं का, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना सुद्धा पडू शकतो, अशी परिस्थिती आहे. आणि शिव्या असतील, जसं मराठी भाषेत जसं संस्कार आहेत, वचनं आहेत चांगली, तसे शिव्या आहेत, शाप आहेत, दूषणं आहेत, भूषणं आहेत तशी दूषणं सुद्धा आहेत. आणि ती ॲक्सेप्ट केल्याशिवाय आपली मराठी भाषा ही अशी समृद्ध होणार नाही. थोडक्यात एक वेगळ्या भाषेत जर सांगायचं झालं तर चोर नसतील किंवा समाजात वाईट प्रवृत्तीचे लोक नसतील तर दुसऱ्या बाजूला पोलीस स्टेशनसुद्धा नसतील, न्यायदान कक्षसुद्धा नसेल आणि सगळेच लोक असे चांगले वागू लागल्यानंतर काय गरज आहे पोलीस स्टेशनची आणि न्यायालयाची, असा देखील प्रश्न राहतो ना. तशीच ह्या मराठी भाषेची सुद्धा गंमत आहे. जसं शिव्याशाप आहेत तसं संस्कार सुद्धा आहेत. त्यामुळं आपण काय घेतो हे महत्त्वाचं. कीर्तनाने समाज सुधरत नाही आणि तमाशाने बिघडत जात बिघडत नाही असं म्हटलं जातं. अशा बऱ्याच गोष्टी सांगता येतील, पण जोपर्यंत ह्या शिव्या म्हणजे नॉर्मल आहेत किंवा त्यामागे कुठला वाईट हेतू नाही तोपर्यंत त्या वाईट आहेत असं म्हणता येणार नाही. त्यामुळे आता ह्या विषयात कसं काय काय होईल हे पुढचा प्रश्न आहे, पण तुर्तास मला काय म्हणायचं आहे हे तुमच्या ध्यानात आलंय का? आलं असेल तर कमेंट करा.
आणखी हे जे काही कंटेंट आहे त्यात कुठंतरी मोठ्या लोकांना एक न्याय आणि सर्वसामान्य लोकांना एक न्याय झाला असं तुम्हाला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया सविस्तरपणाने कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.